नाही मी काय मी पण प्रकार सांगितलं होतं ना आपण आता प्रकार सांगतो आपण कधी बदलत नसतो विनाकारण मुस्लिम बांधवांनी कुणाची स्तुती करून विनाकारण मी त्याच वेळेस सांगितलं होतं तुम्ही आमच्या देवदेवतांना नाव ठेवू नका आणि महिलेंना त्रास देऊ नका तुमचं कुणी वाकड करू शकाल त्यावरून जे कुठून आलं ना तुम्हाला काय करा त्याचं ज्याने स्वतःचे भावन तेच मारून टाकलेले म्हणून त्यांनी हत्या केलेला आणि त्याची माया करून तुम्हाला काय घेणं पडलं हां ठीक आहे तुमचं पैगंबर साहेबांबद्दलचं वेगळं मत असत ते ठीक तुमचा देव तुमच्या ठिकाणी आमचा देव आमच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे स्वाभिमान असला पाहिजे मुस्लिम धर्माचा त्यांना मी कट्टर हिंदू आहे मला माझ्या धर्माचा स्वाभिमानी गर्व मी मौलांना सुद्धा त्या त्यावेळेस सांगितलं होतं आजही माझे ते शब्द आहेत कारण तुम्ही दोन तीन गोष्टीपासून लांब जा ना काय करू शकत नाही तुमचं कोणी कोण काय करतं ते आम्ही बघू पण तुम्ही नाही त्या थे ठिकाणी हात विनाकारण घातला नाही पाहिजे ज्याला मानायची गरज नाही त्याला मानायची त्या औरंगजेबाचा नाही याचा काय समज कशाला त्याला मानतो म्हणजे निवडून येतो महाराष्ट्रात आला उत्तर प्रदेश स्तुती करतो औरंगजेबची बधीर डोक्याचं काही घे नाही का हा तुम्ही मस्जिदीबद्दल बोलता बोलताय ते आदरस्थानी आहे कुराणाबद्दल बोलताय आदरस्थानी आहे कोणाच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असतो आमच्या धर्माचा आम्हाला गर्व आहे तुमच्या धर्माचा तुम्हाला असला पाहिजे उकड तिसरीकडेच फांद्या फोडल्यावर कस काय सुट्टी देईल कोण औरंगजेबा स्तुती करण्यासारखं कामच नाही त्याने आमचा राजा मारला त्याची स्तुती करायची काय गरज आहे कोणाला तर मान्य नाही हिंसा करणं आणि मग आता ते होत हिंसा घे कत्ली कतली करीत होता मंदिर पाडित होता छत्रपती शिवरायांनी कुठं मस्जिद पाडली आम्हाला छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य पहिल्यापासून सांगतो त्यांच्याही सैन्यात मुस्लिम होते सगळे अठरा अठरापकड जातीचे लोक होते ए, हिंदु हिंदु ते हिंदुत्व आम्हाला मान्य छत्रपतींना जे मान्य हिंदुत्व ते आम्हाला मान्य पण ह्या काही मुस्लिमांनी विनाकारण ते काहीतरी रुचकून देते मग इकडचे हिंदू काही सुरू करते संधी दिली नाही पाहिजे बोलायला ज्या ठिकाणी वाद होईल ते ठिकाणी शब्द मुस्लिम बांधवांनी सुद्धा उच्चारले पाहिजे आणि जर नाही उच्चारले तर त्यांचं कोणी काही करू शकत कोणात एवढी टप्पर बी ते चुकीचं पाऊल उचलणार त्यांच्या त्याच्या बाजून कोणी बोलू शकत नाही